मारिले श्वानाच्या मुखात सात बाण असे, मारिले श्वानाच्या मुखात सात बाण असे, फक्त वाचाच बंद झाली, रक्ताचा थेंबही न दिसे. पाहून असे धनुर्कौशल्य द्रोणाचार्य अचंबित झाले. पाहून असे धनुर्कौशल्य द्रोणाचार्य अचंबित झाले. सोबत पांडव कौरव देखील डोळे फाडून बघत राहिले. कोण असेल तो धनुर्धारी, कोण असेल तो धनुर्धारी, मुखातून त्यांच्या प्रश्न फुटला. इतक्या कौशल्याने कुणाच्या धनुष्यातून बाण सुटला. जो तो विचारात डुंबला, द्रोणाचार्य तर चिंतेत दिसला. जो तो विचारात डुंबला, द्रोणाचार्य तर चिंतेत दिसला. आता माझा प्रिय शिष्य अर्जुन श्रेष्ठ धनुर्धर होतोय कसला? मनात ठरवलं काहीतरी, मनात ठरवलं काहीतरी आणि पुढे निघाले शिष्यांना घेऊन. झाडाझुडपातून वाट काढत त्या ठिकाणी पोचले येऊन, जिथे एक भिल्ल होता, धनुर अभ्यासात गुंतला होता. समोर जाऊन द्रोणाचार्यांनी प्रश्न त्याला केला. समोर जाऊन द्रोणाचार्यांनी प्रश्न त्याला केला, कुणी शिकवलंय तुला, कोण तुझा गुरु झाला? इतक्या कौशल्यपूर्ण रीतीने तू कसा काय पारंगत झाला? बोट दाखवून मूर्तीकडे, बोट दाखवून मूर्तीकडे तो नम्रतेने म्हटला, आपणच झालात माझे गुरु. आणि तेव्हाच केला अभ्यास सुरू. आणि इथेच आणि इथेच त्यांनी स्वार्थ साधला. उजव्या हाताचा अंगठा मागितला, उजव्या हाताचा अंगठा मागितला.